नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Satarkar kitchen. तर दरवर्षी बाजारामधून नवीन माठ आणण्यापेक्षा जुन्याच माठाला ही एक वस्तू हातानेच चोळून लावा आणि माठ स्वच्छ आतून बाहेरून धुवा. मग बघा, माठात पाणी फ्रीजसारखे थंड होईल, नवीन माठ आणण्याची गरज पडणार नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी जुनाच माठ घेतला आहे आणि आता या वर्षीला पाण्यासाठी तयार करायचा आहे, म्हणून मी हा माठ पाण्याने एक दिवस पूर्ण भरून ठेवणार आहे. माठामध्ये एक दिवस पाणी भरून ठेवलं की माठ आतून बाहेरून छान भिजला जातो. माठाची छिद्र मोकळी होतात. माठाच्या छिद्रामध्ये धूळ, माती, पाण्याचे क्षार जाऊन जमा होतात आणि आपण जेव्हा माठ ठेवून देतो तेव्हा हेच क्षार, धूळ, माती कठीण होते आणि आपण जर माठ न भिजवता पाण्याने भरून ठेवला तर पाणी थंड होत नाही. म्हणून माठ असा एक दिवस पूर्णपणे पाण्याने भरून ठेवायचा आहे आणि नंतरच तो आपण स्वच्छ करायचा आहे. तर बघा, इथं मी या माठात काल पाणी भरून ठेवलं होतं. काल सकाळी दहा वाजता पाणी भरून ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी दहा वाजले आहेत आणि या माठातील पाणी एवढं रिकामं झालं आहे. आता हे पाणी मी काढून टाकणार आहे. मी पाणी बादलीत काढून घेते, म्हणजे हे पाणी मला झाडांना घालता येईल, कारण उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये पाण्याची सुद्धा बचत केली पाहिजे. पाणी खाली फेकून देण्यापेक्षा असं काढून झाडांना किंवा आपण कपडे धुयाला वापरू शकतो. तर बघा, हा माठ मी रिकामा करून आतमध्ये बेसिंगमध्ये घेऊन आले आहे. आता या माठात पाणी थंड होण्यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत आणि ती ट्रिक काय आहे ते पाहूया. तर इथे मी एक लिंबू असं मधोमध चिरून घेतलं आहे. अर्ध लिंबू आपण पिळून घेऊया. अर्ध लिंबू बास होईल. रस भरपूर असेल तर बास होईल, रस जास्त नसेल तर मग अख्खं लिंबू तुम्ही पिळून घ्या. तर बघा, इथे लिंबाचा भरपूर रस निघाला आहे. त्यानंतर एक चमचा खायचा सोडा घालायचा आहे, एक चमचा मीठ घालायचं आहे आणि आता बघा, याला छान फेस येऊ लागला आहे. आता हे आपल्याला लिंबाच्या सालीला लावायचं आहे आणि हा माठ सुरुवातीला आतून या लिंबाच्या सालीनेच घासून घ्यायचा आहे. माठ तारेच्या चोथ्याने किंवा स्क्रबरने घासायचा नाही. जर असे केले, बघा आपण पाणी भरून ठेवलं होतं तरीसुद्धा लिंबू बघा किती काळं झालं आहे.
माठ कधीच तारेच्या चोथ्याने स्क्रबरने घासू नका. आणि असं मीठ लिंबू सोडा लावून लिंबाच्या सालीने जर माठ स्वच्छ केला तर माठाची सगळी आतून छिद्र मोकळी होतात, जी धूळ घाण साठलेली असते ती स्वच्छ होते, छिद्र मोकळी होतात आणि माठामधील पाणीसुद्धा अगदी फ्रीजसारखे थंड होते. तर तुम्ही हे खरंच करून बघा. आणि तारेच्या चोथ्याने स्क्रबरने जर तुम्ही माठ आतून बाहेरून घासून घेतला तर मग बघा माठ हा मातीचा असतो आणि तारेच्या चोथ्याने घासल्यामुळे त्याची वरची सर्व माती निघून जाते, आतील मातीसुद्धा निघून जाते आणि माठ भरपूर गळायला लागतो. तर बघा तुमच्यावर बोलत बोलत आतून बाहेरून मी या माठाला लिंबू सोडा आणि मीठ लावून घेतलं आहे. तुम्ही या पद्धतीने माठ करून बघा. आता हे लावून असंच पाच मिनिटे आपण ठेवून देणार आहोत आणि त्यानंतर हा माठ स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर बघा पाच मिनिटे झाली आहेत. आता हा माठ आतून बाहेरून हलक्या हाताने असा चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. नवीन माठ असेल तरी सुद्धा तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीनेच माठ तयार करा आणि बघा मग पाणी किती थंड होतंय ते. बघा किती पाणी काळं निघत आहे. लिंबू मीठ आणि सोडा लावल्यामुळे हा माठ आतून छान स्वच्छ झाला आहे, याची छिद्र मोकळी झाली आहेत. आता याच पद्धतीने दोन तीन वेळा मी हा माठ स्वच्छ धुवून घेते. बघा किती पाणी खराब निघत आहे. तर बघा हा माठ मातीचाच आहे. हा माठ जास्त गळत होता म्हणून मी याला थोडंसं बाहेरून सिमेंट लावलं आहे. जरी सिमेंट लावलं तरीसुद्धा माठामध्ये पाणी थंड होते आणि माठ घेताना नेहमी मातीचाच घ्यावा. मातीच्या माठामधील पाणी पिलेले आरोग्यासही चांगले असते. आणि माठ घेताना माठ मोठाच घ्यायचा आहे आणि एकदाच पाणी भरून ठेवायचे आहे, म्हणजे माठामध्ये पाणी छान थंड होते. माठ छोटा असला आणि सारखे सारखे पाणी भरले तर मग पाणी थंड होत नाही. तर बघा हा माठ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आता या माठात मी पाणी भरणार आहे.
आणि माठात पाणी नेहमी संध्याकाळी भरायचं आहे, म्हणजे रात्रभर हवा थंड असते, वातावरण थंड असते आणि पाणीसुद्धा छान थंड होते. सकाळी सकाळी पाणी भरायचे नाही. आत्ता मी तुम्हाला दाखवत आहे म्हणून मी सकाळी पाणी भरत आहे, पण मी नेहमी माठामध्ये संध्याकाळी पाणी फुल भरून ठेवते, म्हणजे छान पाणी थंड होते आणि पाणी दिवसभर टिकते. आणि जरी तुमच्या माठात पाणी थंड होत नसेल तर तुम्ही एक सुती कापड घेऊन ओले करून माठाभोवती गुंडाळून ठेवा. कापड सुकले की थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा, कापड ओले करायचे. असे केल्याने सुद्धा पाणी अगदी फ्रीजसारखे थंड होते. तर तुमचा माठ जुना असो किंवा नवा असो, मी दाखवलेल्या पद्धतीने माठ तयार करा आणि मीठ, लिंबू, सोडा आतून बाहेरून चोळून माठ स्वच्छ धुवा, म्हणजे माठात पाणी फ्रीजसारखे थंड होईल. फ्रीजचे पाणी पिऊ नका. फ्रीजचे पाणी पिल्याने शरीरात उष्णता वाढते, आजार वाढतात आणि घरात आपली लहान लहान मुले असतात त्यांनासुद्धा फ्रीजचे पाणी सोसत नाही. फ्रीजच्या पाण्याने सर्दी, खोकला, ताप येतो. तर हे असं माठात पाणी तयार करा आणि सर्वांनी नॅचरल पद्धतीने मातीच्या माठातील पाणीच प्या. मातीच्या माठातील पाणी आरोग्याला सुद्धा चांगले असते. चिनी मातीचा माठ घेऊ नका. बघा, मी या माठात पाणी भरून घेतलं आहे आणि माठ हवेशीर ठिकाणी ठेवायचा आहे, म्हणजे बाहेरची थंड हवा जेव्हा येते आणि माठाला लागते त्यावेळेस माठातील पाणी छान थंड होते. आत्ता खिडकीमधून थोडंसं ऊन येत आहे, पण थोड्या वेळाने ऊन येणार नाही, हवा येईल त्यावेळेस हे पाणी छान थंड होईल. असं हवेशीर ठिकाणी पाणी ठेवा म्हणजे छान थंड राहील. आणि माठ नेहमी रात्री पाण्याने भरून ठेवा, म्हणजे माठातील पाणी फ्रीजसारखं थंडगार होईल. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे इतरांनाही या व्हिडिओचा फायदा होईल, ही माहिती उपयोगी ठरेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.